नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवर, जिथे आपण धर्म, अध्यात्म आणि ज्योतिषशास्त्रातील अद्भुत रहस्य उलगडतो. मित्रांनो, या जगात असं कोण आहे ज्याला श्रीमंत व्हायचं नाहीये? प्रत्येक व्यक्तीला जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि आर्थिक स्थैर्य हवं असतं आणि म्हणूनच आपण सर्वजण पूजतो त्या धनाची देवी महालक्ष्मीला. असं म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात एकदा का वास करते त्या घरातून धन आणि धान्याची कमतरता कायमची दूर होते. जीवनात सदैव सुख, शांती आणि समाधान नांदतं. देवी लक्ष्मीची कृपा आणि संकेत. सूत्रधार. माता लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण जिथे भगवान विष्णूंची भक्ती असते तिथे माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होते. या दोघांच्या कृपेने केवळ धन आणि ऐश्वर्य वाढत नाही, तर समाजात माणसाचा मान सन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती आणि यश चारही दिशांना पसरतं. ज्योतिषशास्त्रात आणि शकुनशास्त्रामध्ये एक अत्यंत रहस्यमय गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा होणार असते, ज्याला अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते, त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. हे निसर्गाचे देवाचे संकेत असतात की तुमच्या जीवनात लवकरच मोठा सकारात्मक बदल घडणार आहे. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमचे अच्छे दिन आता दूर नाहीत. चला तर मग जाणून घेऊया महालक्ष्मीच्या आगमनाचे हे आठ अत्यंत महत्त्वपूर्ण संकेत कोणते आहेत. काळ्या मुंग्यांचे शुभ वर्तुळ. सूत्रधार. सर्वात पहिले आणि अत्यंत महत्त्वाचे लक्षण आहे आपल्या घरात काळ्या मुंग्यांचे दिसणे. सामान्यतः आपण मुंग्यांना फारसे महत्त्व देत नाही, पण शकुनशास्त्रानुसार जर तुमच्या घरात अचानक मोठ्या संख्येने काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्यांनी एका वर्तुळात जमा होऊन काही खाण्यास सुरुवात केली तर हे अत्यंत शुभ संकेत आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरात महालक्ष्मीजींचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. या मुंग्यांनी जर एका विशिष्ट जागी त्यांचे घर वारूळ केले तर ते तुमच्या जीवनात सकारात्मक आणि फायदेशीर बदल होणार असल्याचे स्पष्ट संकेत आहे. हे केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शुभ असेल. टीप: याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना मुद्दाम घरी येण्यासाठी आमंत्रित करावे. त्यांचा नैसर्गिक प्रवाह चालू द्या. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांचे आगमन केवळ संकेत देण्यासाठी होत आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या पद्धतीने देवाला आभार व्यक्त करा. संकेत मिळाल्यावर ते आपोआप परत जातात. हा निसर्गाचा नियम आहे. दोन. पक्ष्यांचे किंवा कीटकांचे घरटे. सूत्रधार. दुसरा महत्त्वाचा संकेत म्हणजे पक्षी किंवा कीटक यांनी तुमच्या घरात घरटे बनवणे. आजकाल शहरांमध्ये जागेअभावी अनेकदा पक्षी झाडांऐवजी घराच्या खिडक्या, बाल्कनी किंवा छतावरील मोकळ्या जागी घरटी बनवतात. अनेक वेळा मधमाशा देखील पोळे बनवतात. वास्तुशास्त्रानुसार घरात पक्ष्याचे घरटे असणे किंवा मधमाशीचे पोळे बनवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. हे चिन्ह दर्शवते की तुमचा निवास आता महालक्ष्मीच्या आगमनासाठी तयार आहे. पक्षी त्यांच्यासोबत सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी घेऊन येतात. त्यांच्या घरट्याला कधीही हात लावू नका किंवा तोडू नका. त्यांचे संरक्षण करणे हे साक्षात सौभाग्याला आमंत्रण देण्यासारखे आहे. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे स्पष्ट संकेत आहे. तीन. पालदर्शनाचे महत्त्व.
सूत्रधार. तिसरा संकेत आपल्या घरात दिसणाऱ्या पाल या सामान्य सरपटणाऱ्या जीवाबद्दल आहे. सामान्यतः लोक पाल पाहताच तिला पळवून लावतात, कारण ती अशुभ मानली जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, घरात पाल दिसणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामध्येही विशेष गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला पाल तुमच्या घरातील देवांच्या मंदिराच्या आसपास दिसली तर ते अत्यंत भाग्यवान ठरते. हे तुम्हाला चमत्कारिक परिणाम देणारे लक्षण आहे. ही महालक्ष्मीजींच्या आगमनाची चाहूल आहे. याशिवाय जर एखादी पाल दुसऱ्या पालीचा पाठलाग करताना दिसली तर ते घरात प्रगती आणि आर्थिक गती वाढण्याचे लक्षण आहे. तसेच तुळशीच्या रोपाजवळ पाल दिसणे हे तर अमाप संपत्ती मिळण्याचे स्पष्ट संकेत आहे. चार. डाव्या हाताला वारंवार खाज येणे. सूत्रधार. चौथा संकेत आहे आपल्या शरीराशी संबंधित. सहसा आपले हातपाय खाजतात तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, पण घरातील मोठी माणसं नेहमी सांगायचे की या खाजेमागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली आहेत. सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये याबद्दल महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार आपल्या हाताला येणारी खाज धनलाभाचे संकेत देते. चला जाणून घेऊया कोणता हात खाजण्यासाठी शुभ आहे. जर तुमच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे अत्यंत शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच धनाशी संबंधित काही चांगली बातमी मिळणार आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो, जसा अचानक मिळालेले पैसे, अडकलेले पैसे परत मिळणे किंवा व्यवसायात मोठी प्रगती होणे. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येईल तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन आले आहेत. पाच. शुभ स्वप्ने. सूत्रधार. पाचवा संकेत आपल्याला स्वप्नात दिसतो. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया असली तरी काही स्वप्ने तुमच्या भविष्यावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात. जर तुम्हाला स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग किंवा गुलाब आणि तारे दिसले तर हे स्पष्ट लक्षण आहे की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे. ही स्वप्ने तुम्हाला सूचित करतात की लवकरच तुम्हाला खूप मोठा आणि अनपेक्षित धनलाभ होणार आहे. याशिवाय जर अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा घर स्वच्छ करताना पाहिले असेल तर हे देखील खूप चांगले लक्षण मानले जाते. हे सूचित करते की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. सहा. शंखाचा नाद ऐकू येणे. सूत्रधार सहावा संकेत अतिशय कर्णमधुर आहे. असं म्हणतात की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला शंखाचा नाद किंवा शंखाचा आवाज ऐकू आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे स्पष्ट लक्षण आहे. हा आवाज सकारात्मकता, पवित्रता आणि समृद्धी आपल्यासोबत घेऊन येतो. सात. प्रवासात ऊस किंवा कुत्रा दिसणे. सूत्रधार सातवा आणि आठवा संकेत प्रवासाशी संबंधित आहे. ऊस. जर तुम्ही घराच्या बाहेर महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि वाटेत तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे एक शुभ लक्षण आहे. ऊस गोडवा आणि समृद्धी दर्शवतो. कुत्रा. तसेच जर तुम्ही बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसला तर समजून घ्या की तुमच्या प्रयत्नांना लवकरच यश मिळणार आहे आणि माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. आठ.
पहाटे झाडू मारताना दिसणे. सूत्रधार आणि शेवटचा आठवा संकेत. जर तुम्हाला सकाळी सकाळी विशेषतः पहाटेच्या वेळी कोणीतरी घर किंवा परिसर झाडू मारताना दिसले तर हा देखील एक अत्यंत शुभ संकेत ठरू शकतो. आणि जर तुम्हाला असे दृश्य लगातार दिसत असेल तर समजून घ्या, तुमच्या आयुष्यात लवकरच खूप मोठा धनलाभ होणार आहे. हा असा संकेत आहे की तुम्ही लवकरच खूप श्रीमंत होणार आहात.
समापन मायनस.
सूत्रधार. तर मित्रांनो, ही आहेत ती आठ शुभचिन्हे जी महालक्ष्मी तुमच्या घरी येण्यापूर्वी तुम्हाला दाखवते. या चिन्हांचा आदर करा, सकारात्मक राहा आणि तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया आम्हाला कमेंट करून सांगा. अशीच ज्ञानवर्धक शास्त्रे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही जेव्हा व्हिडिओ टाकू तेव्हा सर्वात पहिला तो तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. सर्वांनी तुमची काळजी घ्या. धन्यवाद.